सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अयोध्येतील राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला काही दिवस राहिल्यामुळे त्याच पार्श्वभूमीवर सर्वत्र भारतभर विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. बदलापुरातही श्रीराम महोत्सवानिमित्त उत्सव रामभक्तीचा जागर हिंदुत्वाचा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर बदलापूरचे भाजपा शहराध्यक्ष तथा माजी नगरसेवक संजय भोईर यांनी त्यांच्या प्रभागात सुद्धा हजारो दिव्यांचं व अक्षतांचं वाटप केलंय. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या संपूर्ण मतदारसंघात 2,51,000 दिव्यांचं व अक्षतांचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये बदलापूर शहरात तब्बल 70,000 दिव्यांचं वाटप केलं जाणार आहे. तसेच 17 जानेवारी ते 21 जानेवारी या दिवसांमध्ये सुद्धा विविध कार्यक्रम पार पडणार आहेत. सध्या याच दिवे वाटपाची तयारी बदलापूर पूर्व शहराध्यक्ष संजय भोईर यांच्या कार्यालयात सुरू आहे. यावेळी रामलल्लांचा गजर करत 22 जानेवारीची अगदी आतुरतेने हे रामभक्त वाट पाहत आहेत.
तुम्हाला सांगायला आज खूप आनंद होतोय की या देशाची अस्मिता, ज्याच्यावर प्रत्येकाच्या हृदयामध्ये प्रभू रामचंद्र विराजमान आहेत आणि शेकडो वर्ष ज्यांची प्रतीक्षा आम्हाला आहे, असे प्रभू रामचंद्र 22 जानेवारी रोजी अयोध्येमध्ये मंदिरामध्ये विराजमान होत आहेत. आमचे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी यासाठी अतोनात मेहनत घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा ज्याची प्रतीक्षा होती ती घडी 22 जानेवारीला या ठिकाणी येऊन ठेपलेली आहे. आणि हा जल्लोष अवघ्या महाराष्ट्र नव्हे तर उभ्या देशामध्ये साजरा होतोय. घराघरामधून सगळ्यांना अक्षता आणि दिवे वाटप होत आहेत. पुन्हा एकदा 22 तारखेला संपूर्ण देशामध्ये नाही तर जगामध्ये दिवाळी साजरी होणार आहे. आमचे आदरणीय नेते किसन कथोरे साहेब, आमचे केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत आहोत. या ठिकाणी बदलापूरमध्ये जवळजवळ संपूर्ण वार्डामध्ये प्रत्येक घरी दिवे वाटपाचं काम आदरणीय किसन कथोरे साहेबांनी या ठिकाणी आदेशित केलेलं आहे. त्यानुसार या ठिकाणी हे काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि पुन्हा एकदा बदलापूरमधील तमाम जनतेला 22 तारखेच्या आम्ही शुभेच्छा देतोय. या 22 तारखेच्या निमित्तानं मराठी शाळेवर 17 जानेवारीपासून 22 तारखेपर्यंत रोज कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि 22 तारखेला या ठिकाणी रथयात्रा निघणार आहे. गांधी जयंती गांधी चौकातनं मराठी शाळेमधनं रथयात्रा निघणार आहे. ती नदीवर जाणार आहे आणि त्या ठिकाणी या रथयात्रेची सांगता होणार आहे. अवघा देश या ठिकाणी आनंदित झालेला आहे आणि म्हणून आम्हीसुद्धा सर्वजण प्रत्येक घरी जाऊन सगळ्यांना 22 तारखेच्या जल्लोषामध्ये सामील होण्याचं आमंत्रण देणार आहे. धन्यवाद.
सियावर रामचंद्र की जय. बहुप्रतीक्षित 550 वर्षांचा लढा आता संपुष्टात येतोय. 2019ला उच्च न्यायालयाच्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाला कायम राखत प्रभू श्रीरामांचं भव्य असं मंदिर अयोध्येत उभं राहत आहे. आमच्यासारख्या अनेकांनी आपले आयुष्य उधळून दिलेले आहेत आणि या लढ्यामध्ये सामील झालेले आहेत. त्यांच्यासाठी हा अतिशय मोलाचा हा निर्णय सरकारने घेतला की तिथंच प्रभू रामचंद्राचं मंदिर होतं आहे, रामललांचं ज्या मूर्ती आहेत त्या तिथं स्थापित होणार आहेत. त्याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आम्ही याचसाठी केला होता अट्टहास, भोगला होता तुरुंगवास, ज्याचा आज सार्थक झाला आहे. आणि म्हणून येत्या 17 तारखेपासून 22 तारखेपर्यंत आम्ही बदलापुरात या प्रभू श्रीरामाचं जे मंदिर होतं आहे त्या अनुषंगाने अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम साजरा करणार आहोत. आपण सर्वांना या निमित्ताने मी विनंती करतो की या आणि या प्रभू रामाच्या सोहळ्यामध्ये सामील व्हा. धन्यवाद. सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बजरंग बली की जय, हर हर
महादेव.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप HP petrol pump समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.